सकाळपासून आवरतोय बघा, तर आमचं काही होईना झालं बहिणी बहिणीचं. तर झालं एकदाचं आवरून आणि आता वाजले सकाळचे साडे दहा पावणे अकरा. तर लग्नाला जायची गडबड आणि इकडं एकदम बाहेरचं एवढं छान असं वातावरण, सकाळपासून आबाळ असं भरून आलेलं, असं वाटतंय की पावसाचं वातावरण झालं की काय. आणि आमचं बहिणी बहिणींचं म्हणलं तर सगळं चहा नाश्ता वगैरे सगळं कामं कपडे वगैरे धुवून झाले. आणि माझ्या बहिणीचा मुलगा बघा एवढा जर लाजत होता का नाही व्हिडिओमध्ये यायला, आणि मी त्याला व्हिडिओसाठी नाही एवढी ओरडली का नाही आज माहीत नाही का का कशासाठी आज लय ओरडली व्हिडिओसाठी, पण अजिबात व्हिडिओमध्ये येत नाही माझ्या. तर हे बघा इकडून नाही थांबलं तर इकडून मी खवळल्यामुळे बघा कसं थांबलाय. आणि माऊली म्हणलं तर लगेच हाय करतोय. लग्नाला जायची लगबग सुरू होती आमच्या, आता साडे दहा पावणे अकरा वाजले, सव्वा बाराचं लग्न होतं. तर आमच्या घरापासून बघा एक पाच सहा किलोमीटर अंतरावरच एकदम जवळच लग्न होतं. तर चला बाकीच्या पुढच्या गोष्टी काय शेअर करता आला तर नक्कीच शेअर करल. तर बघू व्हिडिओ शूट करता आला तर नक्कीच करल आणि बघू काय होतंय. तर हे बघा एवढे भरपूर सारे कपडे होते आज बहिणीकडे एवढी, आणि एवढी सगळी कपडे वगैरे धुवून झाली, एवढं छान असं वातावरण झालं तर सकाळचं. आणि आमच्या दोघींचं बघा बहिणी बहिणींचं ना थोडंसं फोटोशूट का असतंच कधी का ना कधी सकाळचं. आणि बहिणीच्या मुलाचं चालू होतं आमचं फोटो काढायचं, थोडंसं गप्पा गोष्टी करत ना फोटो काढत असतो आमचं नेहमी प्रत्येक वेळेस. त्याचा जरा म्हणजे की जरा जरा भारी फोन आहे, ॲपलचा फोन आहे ना, तर माहीत नाही लाख सव्वा लाखाचाच फोन आहे त्याचा. इतकं छान असं व्हिडिओ म्हणा फोटो म्हणा खूप छान निघतात. आणि इकडे बघा आमच्या बहिणी बहिणीचं म्हणलं तर थोडंसं फोटोशूट होतं. आणि माऊलीश पप्पा जर एवढं ओरडत होते ना तर काही सांगायला नको. तर ते असं म्हणत होते की तिकडे लग्न लागणं तुमचं इथं व्हायचंच नाही. तर चाललं फायनली एकदाचं. माऊली तर पाठीमागं बसला होता. आणि बघा एवढं म्हणजे की असं असं होतं की आडरानात लग्न असल्यासारखं, रानात वस्तीवर लग्न होतं, म्हणजे की गावात नव्हतं आडरानात. आणि ह्या रस्त्याला बघा पहिल्यांदा चाल असं जवळच होतं, म्हणजे की आमच्या आईवडिलांच्या घराशेजारीच होतं. तिथून एक पाच सहा किलोमीटर अंतरावरच होतं. आणि तिथंच जवळ बघा बहीण पण राहिला बहीण पण राहते, माहीत नाही इकडचं काय. आणि आले आले बघा हे आमच्या नवरीबाईचं अजिबात लाजणं नाही, लपणं नाही, काय नाही, एवढं छान असं आमच्यासोबत गप्पा चालले त्या. आणि थोडीशी ना रागवली होती की तुम्ही रात्री का आला नव्हता, आणि रात्री आम्हाला इथून जायला ना घरनं जायला भरपूर असं उशीर झाला होता, आठ वाजून गेलत्या. पण म्हणलं चला, आणि एवढी थंडी पडलेली आणि त्याच्यात मी स्वेटर पण नेलं नव्हतं, अक्षताचं माऊलीचं कोणाचं स्वेटर नेलं नव्हतं, रात्री एवढी थंडी वाजत होती. आणि इथनं जाऊन बघा जेवण वगैरे करायचं तर भरपूर असं उशीर झालता आणि काही जाणं झालंच नाही अंधार असल्यामुळं. आणि ती पहिल्यांदाच आम्ही तिकडे जाणार होतो ते माहीत पण नव्हतं आम्हाला, तर असं सापडलं असतं पण नाही जाणं झालं. एवढं छान असं वाटत होतं ना एकदम, असं अगदी असं वाटत होतं की ते एकदम असं भरपूर दिवसातून हे लग्न बघायला भेटतंय, तर एवढ्या साध्या सिंपल पद्धतीत. आणि हे बघा असं माऊलीच्या पप्पांबरोबर मी थोडंसं नवरीबाईचं बोलणं चालू होतं आमच्या, तर ते अजिबात लाजत नव्हती. आपल्या माहेरची म्हणतात ना, माहेरचं कुत्रं जरी असलं तर अप्रूपच असतं ते. सुरुवातीला आता दोन दिवस झालं ते गेले होते, तिला नेलं होतं, तर आम आम्हाला सगळ्यांना बघून इतकं खुश झाली तिला, तेवढं छान वाटलं.
तर खरं सांगते खूप छान वाटलं. आम्ही गेल्या गेल्या बघा हसायलाच आलं तिला, हसतच होती ती. आणि आम्ही जर जातोय का नाही तोपर्यंत तिचं सगळं आवरलं होतं. थोड्याशा गप्पा वगैरे झाल्या आणि इकडचं तिकडचं थोडंसं बोलणं झालं. आणि हे बघा काय म्हणतात ना तसं आताच्या मुलींना शक्यतो लाजतच नाही, तर असं आमची नवरीबाई पण अजिबात लाजत नव्हती. तर बाहेरचं म्हणलं तर त्यांच्या घरासमोरच लग्न होतं. हे लग्न असं भरपूर दिवसातून बघायला भेटते दारासमोर. आता सहजासहजी दारास पुढं लग्न कोण घेत नाही आणि कुठं करत पण नाही. तर जाग्या म्हणजे की त्यांच्या रानातच वस्ती आणि रानात वस्ती असल्यामुळं तिकडं जास्त मोकळं वातावरण होतं. भरपूर सारं म्हणजे की जागा होती समोर. थोडंसं आम्ही नवरी बायबरोबर आमच्या थोडंसं फोटोशूट केलं. आणि नंतर बघा जे काही होते ना आमच्या बहिणीने नेहरी दिलेली ते थोडंसं बघितलं. एवढं छान साखरेचं जे रुकवत होतं बघा, आमच्याकडं असं म्हणतात नेहरी म्हणा रुकवत म्हणा, आमच्याकडं रुकवत नेहरी असं बोलते. तर एवढं छान बनवलं होतं ना तिनं साखरेचं, तर खूप छान बनवलेलं बघा. आणि भरपूर जे काही वस्तू जे असं असं नव्हतं की हे वस्तू राहिली असं, तर सगळ्या वस्तू तिनं दिल्या होत्या. आणि तिच्या साड्या म्हणा ब्लाऊज म्हणा ते सुद्धा तिनं शिवून दिलं होतं. जेवढं तिला शक्य होईल ना तेवढं तिनं सगळं दिलं होतं. आणि इकडं म्हणलं तर सोफा, कपाट, टी व्ही सगळं तिनं दिलं होतं, फ्रीज आणि सगळी पाच पाच भांडी जेवढं शक्य होईल तेवढं. तर मला तर वाटलं फक्त ह्याच्यात वॉशिंग मशीनचीच कमी होती, तर एवढं छान असं. आणि एका एका छान असं कीर्तनकार ताईंनी बघा एवढं छान गाणं गायलं ना, ते गाणं तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. अक्षरशः मनाला इतकं असं इतकं मन भरून येईल आणि अक्षरशः इतकं प्रत्येक बायकांच्या डोळ्यातनं अक्षरशः पाण्याच्या धारा लागल्या होत्या, एवढं छान गाणं म्हणलं. आणि अक्षरशः मलासुद्धा भरपूर असं रडू आलं होतं. एवढं छान गाणं, एवढंसं गाणं एका मुलीसाठी आणि एका आईबापाची इतकी अव काय अवस्था होते ते ताईंनी गाणं गायलं होतं आणि ते तुमच्याबरोबर मी आज नक्की शेअर करणार आहे.
अहो रत्नासारखी जतन केली, चिमणी माझी उडून ग गेली, चिमणी माझी उडून ग गेली. अहो रत्नासारखी जतन केली, अहो रत्नासारखी जतन केली, चिमणी माझी उडून ग गेली, चिमणी माझी उडून ग गेली. होती माझी आई रडती पदराई कळप सोडून, माझी हरण चालली कळप सोडून, चिमणी माझी उडून ग गेली, चिमणी माझी उडून ग गेली.
बघा, बाप कधीच रडत नाही. एवढंच आहे की माझ्या बापाला रडता येत नाही, परंतु.
आम्ही निघायची तयारी बघा, तर आमच्या मावशीला एवढं रडू आलं ना, तर खरं सांगते खूपच वाईट वाटलं. आणि त्या ताईंचं गाणं बघा कसं वाटलं ना ते नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर चला, झालं एकदाचं लग्न आणि आमची घरी जायची तयारी. तर हे बघा, प्रत्येक जण आपापल्या घरी लग्न झालं की लगेच जायची तयारी असते. हाय नमस्कार, मी शोभा तुम्हाला सगळ्यांच्या अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. कशा सगळे सगळेजण? श्री स्वामी समर्थ. आता वाजलेत बघा संध्याकाळचे सव्वा सहा आणि आत्ता म्हणलं तर आता आम्ही आत्ताच गावावरून आलो आहे बघा सहा वाजता. आणि एक घरी येऊन एक पंधरा वीस मिनटात आवरलं लगेच. तर मॅडमच्या घरी ना, माऊलीच्या मॅडमच्या घरी हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे. ते माऊली मॅडमनी ना मला दुपारी कॉल केला होता, तर हळदी कुंकासाठी या म्हणून. आणि त्याच्या अगोदर बघा, अगोदर दय अगोदर एक वेळेस भेट झाली मॅडमची, त्यावेळेस पण सांगितलेलं. तर म्हणलं चला जास्त पण हे नको. तर आल्या आल्या बघा आवरलं आणि चला तर निघण्याची तयारी. तर गेल्यानंतर ना व्हिडिओ नक्कीच तुमच्याबरोबर शेअर करेन, करता आला तर करेन, तर व्हिडिओ नक्की तुमच्याबरोबर शेअर तर शक्यतो करता येईल. तर चला बराच उशीर झाला आहे, माऊलीच पप्पाला ओरडायला लागले. तर संध्याकाळी ना म्हणजे गेल्यानंतर ना उशीर होईल म्हणून. आणि त्याच्यामध्ये घरी कोण पण नाही, आत्या पण यायला लागल्या लागल्यात आमच्याबरोबर. तर चला आलो एकदाच मॅडमच्या घरी. तर त्या दिवशी पण मॅडमचा मला फोन आला होता आणि त्याच्या अगोदर बी बघा मॅडमने एवढं आग्रहानं सांगितलं होतं, म्हणलं असं जाता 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 येईल. पण जाता जाता घरी जाता जाता ना जाण्यात आल्यानंतर घरी शेळ्या वगैरे होत्या, तर घरी येऊन बघा घरचं आवरून परत जावं लागलं. तर आता वाजले बघा संध्याकाळचे सात. तर चला, आणि एवढ्या भरपूर साऱ्या बायका आल्या होत्या. आणि खरं सांगते मॅडमना इतकं खूप छान असं डेकोरेशन केलं होतं. त्यांना मला माहीत नाही, तर एक दोन तीन तास तर लागला असं एवढं छान असं डेकोरेशन करायला. आणि भरपूर अशा बायका पण आल्या होत्या हळदी कुंकासाठी. आणि असं म्हणलं जास्त पण हे क करायला नको. आणि सकाळी सकाळी म्हणजे की मला मॅडमचा फोन आला होता. प्रत्येक वेळेस मॅडम मला हळदी कुंकासाठी बोलवत असते, तर मला असं जायला पण पाहिजे. आणि त्याच्या अगोदर पण मला सांगितलं होतं, मॅडमची माझी भेट झाली होती त्यावेळेस पण सांगितलेलं हळदी कुंकाला फोन करत त्यावेळेस नक्की या. तर मला असं येता येईल. आणि माऊलीच्या पप्पांना बघा लगेच तयार केलं, तर हो म्हणले जाऊया. तर आल्यानंतर बघा भरपूर साऱ्या बायका होत्या, इतक्या गप्पा गोष्टी मस्त असं मजेत चाललं होतं बायकांचं. तर इतका गोंधळ खाल्लं, तर म्हणलं असंच व्हिडिओ शूट करायला केला, पण म्हणलं जाऊ दे, आवाज पूर्णपणे बंद करून टाकला. बऱ्याच बायकांचं असं झालं तसं झालं हे बोलणं असते. आणि मॅडमला पण बरं का खरं सांगते एवढी आवड आहे ना व्हिडिओची, म्हणजे की फोटो व्हिडिओचे, तर भरपूर अशी आवड आहे. मॅडमचं म्हणणं होतं आमचं पण व्हिडिओ पण काढा आणि यूट्यूबला शेअर करा. तर हो मला नक्कीच चालेल करल. तर थोडंसं बघा मला जसं जमेल ना तसं व्हिडिओ शूट केला. आणि मसाले दूध वगैरे घेऊन झालं, गप्पा गोष्टी करून झाल्या, बराच वेळ बसलो, अर्धा पाऊण तास बसलो, तर आम्हाला परत जायचं होतं. तर म्हणलं चला आता निघूया. खूप छान असं डेकोरेशन वगैरे केलं होतं भरपूर. तिथल्या पण म्हणजे माहीत नाही पण बऱ्याचशा असं शिक्षक लोक म्हणजे शिक्षकच सगळे मॅडम लोकच म्हणजे आले होते सगळे. छान असं छान वाटलं सगळ्यांना भेटून. हे बघा एवढे छोटे म्हणजे की छोटंसं छोटंसं चमचा वगैरे मस्त असा हळदी कुंकाचा कार्यक्रम झाला मॅडमचा, खूप छान वाटलं. आणि जास्तीत जास्त बघा मॅडमला पण भरपूर अशी आवड आहे. तर आमच्या इथल्या पण आजूबाजूच्या ना बायका भरपूर अशा आलेल्या, भरपूर बायकांना मॅडमनी हळदी कुंकासाठी आमंत्रण आमंत्रण दिलं होतं. तर त्या पण बायका भरपूर अशा आल्या होत्या. आणि अक्षता आत्या आम्ही सगळे गेलो होतो. खूप छान असं बघा कार्यक्रम झाला मॅडमचा. तर म्हणलं चला जास्त वेळ काही हे नकोस. आणि संध्याकाळचं बघा संडे असल्यामुळं ना म्हणलं चला बराच वेळ नको बसायला. आणि मॅडमचं म्हणणं होतं की अजून थोड्या वेळ बसा, तर आम्ही काही निघालो. आणि तिथून बघा लगेच ना बाळूमामाला आलो. आज रविवार असल्यामुळं ना एवढी जर गर्दी होती ना, खरं सांगते खूप अशी गर्दी होती. तर म्हणलं चला तिथं जवळ, तिथून ना जवळच बाळूमामाचं मंदिर होतं, भरपूर अशी गर्दी होती. आणि म्हणलं चला आपण पण बाळूमामाचं दर्शन घेऊन जाऊया. आणि जसं की जसं वेळ भेटेल तसं आम्ही नक्की येत असतो, तर तसंच आज मला वेळ भेटला होता. आणि म्हणलं काय म्हणतात ना, आवड असेल तर सवड नक्कीच होते. तर आज तसंच झालेलं माझ्यासोबत. आणि नक्की एवढं काय मनात नव्हतं काय नव्हतं, अचानकच आमचं दोन एक दोन मिनटातच ठरलं होतं जायचं देवाला. तर बघा तिथं येतोय पण इतकी भरपूर अशी गर्दी आणि आरतीचं टायमिंग ना थोडंसं झालं होतं, तर थोडीशी अर्धी आरती भेटली आम्हाला. पण असं दर्शन घेतल्याशिवाय काय आम्ही झालं ना, रांगेत का असं पण दर्शन घेतलं. एक पाच मिनटं दहा मिनटं माहीत नाही, ग रविवारचं अमावस्या पौर्णिमाचं इतकी गर्दी असते ना, भरपूर सारी गर्दी होती. आणि रांगेत थांबून ना शेवटी दर्शन काय घेतलंच आम्ही. भरपूर अशी गर्दी होती आणि साडेआठ पावणे नऊ वाजत आले होत्या. तर म्हणलं चला. आणि म्हणतात ना आपलं जे काही इच्छा असेल ना ते मेंढी माऊलीच्या कानात बोलायचं, ते आपलं इच्छा असेल ते पूर्ण होते. पण माहीत नाही तर मी पहिल्यांदा माऊलीचं मन होतं की म्हणणं होतं की माऊली मम्मी तू पण काहीतरी बोल, बायका इतक्या बोलते त्या, मम्मी तू पण काहीतरी बोल. मग काय थोडंसं दोन शब्द आपले जे मनात होते ना ते बोलून टाकले मेंढी माऊलीच्या कानात. आणि आत्यांनी पण माझं बघून बघा, आणि माझं बघून माऊलीनं सुद्धा माहीत नाही काय बोललं. तर मी विचारलं काय म्हणला माऊली तू, तर माऊलीनं मला सांगितलं नाही. तर आत्यांचं बघा, आत्यांनी पण माझं बघून ना काय बोललेत माहीत नाही. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, परत भेटूया एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.